वस्त्र लावता लावता गुरुदेवांची कृपा होता. आधी हे माणसं म्हणजे साक्षात सद्गुरू जनार्दन स्वामी शिवस्वरूप अवतार होते बाबाजी. असे देवाजवळ राहिलेले माणसं त्यांना आपोआपच ती पवित्र अशी विचारसरणी या धर्मकार्याची निर्माण झाली. आणि सद्गुरू जनार्दन स्वामींनी एक दिवस त्यांच्यावर भगवस्त्र टाकलं, सांगितलं की आता आयुष्यभर या लोकांना परमानंद द्यायचं काम तुम्ही करा. आणि गेल्या चाळीस वर्षापासून आमचे परमानंद गिरीजी महाराज तो गुरुदेवांचा उचिष्ट प्रसाद आपल्याला सर्वांना वाटताय. त्यांच्या अमृतवाणीतून तो आपल्याला कळेलच. मी सांगण्यापेक्षा त्यांच्या अमृतवाणीतून आपल्याला स्व आत्म अनुभव खरं ऐकला पाहिजे आणि तो त्यांच्या दिव्यवाणीतून आपल्याला ऐकायचा आहे. त्यानंतर मी वैद्यानं म्हणते, आता आपण संतांचं आधी पूजन करायचं आहे. प्रथमचा परमपूजनीय स्वामी महामंडलेश्वर परमानंद गिरीजी महाराज यांचा सत्कार आमचे तरुण तडफदार सर्व तरुण बांधवांच्या अंतःकरणामध्ये ज्यांनी घर केलेलं आहे, त्यांच्या स्वभावाने, त्यांच्या वाणीने, त्यांच्या शीतलतेने आमच्या गावाचं वैभव असे वैभव सर त्यांनी व्यासपीठाकडे यायचं आहे. त्यांनी परमानंदगिरी महाराजांचं औक्षण करायचं आहे. एक ताट द्या पूजेचं, चांगल्या प्रकार हार शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. महाराजांनी आमच्या सरांना भरभरून आशीर्वाद द्यायचा आहे.
हमने अपना सिर झुका दिया बाबा जी तुम्हारे चरणों में.
हमने अपना सिर झुका दिया बाबा जी तुम्हारे चरणों में.
हमने अपना सिर झुका दिया गुरुदेव तुम्हारे चरणों में.
हमने अपना सिर झुका दिया गुरुदेव तुम्हारे चरणों में.
हम में तुम में यही अंतर है, हम न रहे तुम नारायण हो.
हम में तुम में यही अंतर है, हम न रहे तुम.
हो. यानंतर परमपूजनीय स्वामी शंकरगिरीजी महाराजांचा सत्कार धर्मा सुखदेव मोरे यांनी करायचा आहे. त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. तोपर्यंत एक छोटंसं भजन. हा.
बोलत आहे. सोमेश्वर गिरीजी महाराजांचं पूजन आबा मोरे, आबा मोरे त्यांनीच करायचं या व्यासपीठाकडे.
सद्गुरु चरणी
शंकर महाराज आधी यांच्याकडे अजून एक नाव आहे ते
सुमन फुले वाहिले, सद्गुरु चरणी.
नाव कोणा कोणाचं?
ताबडतोब स्टेजकडे यायचंय.
हा व्यासपीठाकडे यायचं आहे.
कृपया ज्यांची नावं घेतोय त्यांनी ताबडतोब स्टेजकडे यायचंय.
त्यानंतर परमपूजनीय स्वामी महेश गिरीजी महाराज यांचं पूजन वसंत लक्ष्मण गायकवाड यांनी.
निर्मळ निष्काम कर्मयोगी सकल त्यागी एका जन भक्ती आम्ही दासांनी वंदिले सद्गुरु चरणी सुमन फुले, सद्गुरु चरणी सुमन फुले वाहिले,
त्यानंतर आबा सुखदेव, आबा सुखदेव, आबा सुखदेव, आबा
चरणी सुमन फुले वाहिले.
सुखदेव, आबा सुखदेव त्यांचं नाव आहे का? आबा कृष्णा सावळंके.
पूजन करूया मिळून, संतांचे पूजन करूया मिळून, हाती घेऊन पुष्पमाला टाकूया संतांच्या
त्यानंतर आपले वृंदावन
गळा,
रविगिरी महाराज यांचं पूजन राहिलेलं आहे. निलेश आलेला नाही, कोणतरी त्या दुसरं बडे बाबा.
टाकूया संतांच्या गळा. गुरुचे
पूजन करूया मिळून, संतांचे पूजन करूया मिळून, हाती घेऊन
करूया हाती घेऊन.
आपण विनंती करू की त्यांनी आपलं आशीर्वचन द्यायचं ते. त्यानंतर
सोमेश्वरानंद गिरीजी महाराज, जसं आपल्याला माहिती आहे की शिवटेकडीवरती पंधरा वर्षे अनुष्ठान करून त्यांनी सर्व काही आपल्याला प्राप्त करून घेतलं आणि नंतर जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविधी परोपकारे या युक्तीप्रमाणे बाबाजी, तसेच बाबाजींचे गुरुवर्य मग स्वामी महामंडलेश्वर स्वामी कठोर अशी तप साधना करून भगवान शिव पार्वती माता गणेश यांचा साक्षात्कार झालेला आहे. आपल्यासाठी एक नवीनच थोडीशी माहिती अशी की बाबाजींचा आपल्या परिसरामध्ये थोडीशी माहिती.
जनार्दन स्वामी महाराज की हर हर
एक तपस्वी आपल्या गुरुवर्यांचा गुरुवर्यही तपस्वी आणि त्यांचेही गुरुवर्य तपस्वी आणि त्यांचेही गुरुवर्य एक योगी पुरुष, ही एक अशी मालिका ही आपल्या सर्वांसाठी एक खरोखरच भाग्याची गोष्ट आहे. आपल्या साखरवाडी अंधारपाडे अंधारपाडे कसं म्हणावं, आज या संतांच्या संगतीने जो एक प्रकाश निर्माण झालेला आहे, तर मी एक प्रकाश पाडे असं म्हणेन.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो जनेश्वरः गुरुर्साक्षात् जनार्दन स्वामी तस्मै श्री जनार्दनाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभः निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री गणेशाय नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम नमः पार्वती पते हर हर महादेव गोपाल कृष्ण भगवान शिवदेव दत्त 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 लग्न सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज स्वामी महामंडलेश्वर सद्गुरु महाराज की जय. बजरंग बली की जय. मातो श्री म्हाळसा माता की, सोमेश्वर भगवान की
श्री स्वामी सोमेश्वर नंदगिरीजी महाराज की जय.
की जय. मृत्युंजय स्वर भगवान की जय. सुलभ ऋषेश्वर भगवान सारंगेश्वर भगवान की जय. रामनाथेश्वर भगवान सब संतान की जय. हरि ओम हर हर महादेव. तर आज ह्या ठिकाणी आताच म्हटलं आपल्याला सगळ्या मंडळाने आबा भाऊ म्हणले आमचं स्वप्न साकार झालं. खरोखर मात्र स्वप्न साकार करून दाखवलं तुम्ही आणि होणार होतं ते थोड्या दिवसामध्ये. आणि हा दुधामध्ये साखर पण दूध पहिलंच अमृत आहे, दुधामध्ये साखर टाकली त्या अख्खी अमृतापेक्षा गोड झाले. एवढे महाराज लोक तुम्ही बोलवले. आणि आज पहिले का वृंदावन महाराज आलेले ते योगायोगाने ती कथा त्यांच्या हिसळ गावामध्ये चालू होती आणि योगायोगाने आम्ही त्यांना भेटायला जायचं तर ते ना ते आम्हाला भेटायला आले. मग अशा पद्धतीने त्यांनी जवळजवळ कथा चालू असताना दोन तीन वेळेस आम्हाला फोन केला. मग आम्ही त्यांच्या कथेमध्ये आलो आणि योगायोग असा का आपले गुरु महाराज येत आहेत म्हणून आम्ही गुरु महाराजला भेटायला चाललो, तर त्यांनी असा आग्रह केला की आम्ही पण तुमच्या गुरु महाराजला भेटायला येतोय, म्हणून ते आमच्या बरोबर आले. आणि पहा कुठले कुठले महाराज तुमच्या गावाला पाय लागले बा, हे तुमचं परम भाग्य समजायचं. आणि शिष्य एका जवळजवळ दिसावा हे हा योग दुग्ध साकार योग तुम्ही मात्र सादर केला. खरं का मात्र ही शोभा जशी पती पत्नी शिवाय शोभा येत नाही संसाराला, तशी गुरु शिष्याशिवाय शोभा येत नाही स्टेजला.
तर हा योगायोग. तर आता जास्त वेळ न घेताना एक थोड्याच याच्यामध्ये आपल्याला सांगायचं असं, कारण हा सगळा सुखसळा पाहून आम्ही सगळे विसरून गेलो. पण आता नेमकं इकडं निवाचित तिकडं निमे इकडं पण, परंतु सांगायचं असं तर गुरु महाराजांची आख्यायिका आपल्याला माहिती असेल ह्या परिसरामध्ये. तर आपलेच गुरु महाराज म्हणून तुम्ही परिचय आहे सगळ्यांना. आणि ते बी आम्ही असताना असं योगायोग येईल असं स्वप्नात सुद्धा वाटत नव्हतं का आम्ही त्यांचे शिष्य बनू म्हणून असं. परंतु असा का ते गुरुकुलमध्ये शिक्षक होते क्लार्क. क्लार्क असताना आता तुम्हाला माहिती पती पत्नीची मर्यादा काय असते, तसे गुरु शिष्याची पण मर्यादा असते बरं. आणि सांसारिक व्यक्तीमध्ये संसारामध्ये ना जसं नातं असतं ना तसंच नातं असतं बरं का. हे नातं असतं म्हणजे आता ते आमचे पतिदेव आहे, आम्ही त्यांची पत्नी आहे, आणि बाबाजी जे आहे ना मोठे हे इथे बसलेले हे सासरे आमचे. हे नातं असंच असतं, फक्त इकडं वेगळं तिकडं वेगळं आहे भाऊ. तुमचे सासरे आजा सासरे हे अशा पद्धतीने, पण आमचं इकडं वेगळं. म्हणून पत्नी असा एक शास्त्राचा नियम आहे, पत्नी पतीचं नाव कधी मात्र घेत नसते, बरोबर घेत नसते. म्हणून एक शास्त्राचा नियम आहे, पती पत्नीने पतीचं, मोठ्या मुलाचं आणि गुरुचं नाव कधी मात्र तोंडातून घेऊ म्हणून मात्र आम्ही पण नाव घेत नाही त्यांचं. परंतु गुरु महाराज म्हणून आपल्या सगळ्यांना परिचित आहे. तर गुरुकुलमध्ये असताना त्यांच्या समोर जर असं बसलं ना, आम्ही असं तिरपा बसत होतो, लाजली ग लाजली लाजली ग लाजली, तशा पद्धतीने आम्ही असं खाली पाहून घेतो असंच. आणि त्याच योगायोग असं स्वप्नात वाटत नसतं का आम्ही त्यांचे शिष्य बनून ते आमचे गुरु बनतील म्हणून. तो तो योगायोग घडून आणला. आणि त्यांनी मात्र त्याच परंपरेनुसार असा गुरुकुल मोठं चालू केलेलं आहे. आज आपल्याकडे ते आले, आपणही एक वेळेस मात्र त्यांच्या त्या स्थानी जाऊन पाहा काय चालू आहे, कशा पद्धतीने चालू आहे भल्या जंगलामध्ये. आणि भंगशी मातेच्या गडाच्या पायथ्याशी मात्र अशा पद्धतीने भव्य दिव्य असं गुरुकुल त्यांनी उभारलेलं आहे. जसं दगड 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 घडवणं खूप सोपं आहे बरं का. दगड घडवणं खूप सोपं आहे, म्हणजे दगडाची मूर्ती घडवणं खूप सोपं आहे. परंतु दगडाच्या मूर्तीत जे घडवलं ना ती मूर्ती बोलत नाही. पण माणसं घडवणं खूप अवघड आहे बरं. माणसं घडवणं खूप अवघड आहे. माणूस घडावा लागतो मात्र बोलू शकतो बरं का. आता ते जर पाहिलं तर आम्ही गुरुकुलमध्ये शिकलं, जर आमच्या जागेवर जर एखादा दगड घडून जर बसवला असता तो मंदिरात ठेवला असता तर लोकांनी शंदूराव शंदूर शंदूराव शंदूर शंदूराव शंदूर लावून मोठा दगड दिला असता, तो बोलला नसता. परंतु गुरुकुलमध्ये राहून आम्हाला घडवलं, आम्ही तुमच्या समोर कसं बोलू राहिलो माहिती आहे ना.
म्हणजे अशा पद्धतीनं तसंच गुरुकुलमध्ये लहान लहान मुलांना शिक्षण देऊन मात्र ते घडवायचं काम करतात. आणि जसं एक आता हे बी शाळेच्या समोरच कार्यक्रम आहे आपल्याला, शाळेच्या समोरच आहे काय. शाळा म्हणजे काय असते माहिती आहे ना, एक रोपटं लावावं, त्या रोपट्याला पाणी घालावं आणि ते पाणी घालून ते रोपटं मोठं करावं. रोपटंच नाही राहत ते, मग पुढं पंधरा फुलं येते, फळं येते, मग फळं तो तर चाकतोच चाकतो, पण त्याचे परिवार पण फळं चाकतात बरं का. हा, एखाद्याला म्हणतो ना, आंब्याच्या झाडाला उन्हाच्या कालावधीत जर पाणी घातलं तर आंब्याला मोठं केलं आणि फळं आले ना, तर ते आंब्याच्या झाडाखाली खाट टाकून बसल. आणि एखादा आंबा तोडायला आला तर तो म्हणतो तो बापानं पाणी घालेल का तिथं. हा, पण एक गोष्ट मात्र अशी आहे, जगामध्ये आम्हाला मात्र जे घडवलं ना, हे फळं सगळेजण चाकतायत, बरोबर आहे, सगळेजण. आज आम्हाला पाहिल्यानंतर किती जणांना आनंद वाटला बरं सांगा बरं. तर हे ह्याच ठिकाणी या ह्या झाडाला फळ आले, म्हणजे लहानची मोठं झालं, याला गुरुकुलमधून लहानची मोठं केलं ना, पाणी घालून घालून शिक्षण देऊन देऊन या झाडाचे फळं किती जण चाकतायत आता या परिसरामध्ये भरपूर जण फळं चाकतायत बरं. तर मेन कार्यकर्ता आपल्यावाले आबा हो दादा, त्यांना सगळं माहिती आहे का कशा पद्धतीने झाडाचे फळं असतात म्हणून. असं ते शिवटिकडी जर नसती, हे रंगांना शिवटिकडी जर नसती ना, तर रंगांना त्यांच्या बरोबर होते, हे दिसलेही नसते तुम्हाला. दिसले असते का? दिसले नसते. म्हणजे हे त्या झाडाचे फळ आहे. तशाच पद्धतीनं बाबाजींनी मात्र अशा पद्धतीचं कार्य सुरू केलं. त्या गुरुकुलमधून छोटे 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 मुलं जवळजवळ म्हणजे कितीपासून शाळा येतात ना, हा पहिलीपासून, म्हणजे पहिलं आता एक माहिती आहे ना तुम्हाला, आपलं तर देव एक करून घ्यावा तेने विना जीवा सुख नाही. एक म्हणलं तरच दोन येतो, नाहीतर मग आपण दोन पासून जर सुरुवात केली तर मग एक गेला कुठं. म्हणून आम्ही एक सांगितलं होतं का बारावी नापास आहे आम्ही, बारावी नापास आहे आणि बारावीला फक्त पस्तीस मार्क पडले मराठीला, मराठीला पस्तीस पडले. आम्ही विचार करत होतो नाही पस्तीस पडले कसे बा, पस्तीस कडले मग छत्तीस का म्हणून नाही पडले. पण मागून विचार करा मला छत्तीस पडले असं तर देवाचा नामचा छत्तीसच आकडा झाला असता, देवाचं तिकडं तोंडून आमचं इकडं तोंड. पण बरे झाले पस्तीस पडले, चौतीस पडले असतं तर नापास झाला असतो. मग किती पडले हो, पस्तीस मधून चौतीस वजा केले किती झाले, एकच राहिला. मग विचार करायचो बऱ्याच दिवस, म्हणले एक मार्क कामून पडला बा, हा एक कामून पडला. पण देवाने सांगितलं अरे बाबा एक मार्क असा पडला का मी एक तू एकच राह, म्हणजे मग सगळं ठीक होईल. आपला तर देव एक करून घ्यावा, तेने विना जेव्हा सुखा नाही. परंतु देवाने सगळे कोर्स करून घेतले दादा, कुठलाच कोर्स ठेवला नाही देवाने. म्हणून अशा पद्धतीनं त्यांनी जे सुरू केलं, त्यांनी जे सुरू केलं ना ते माणसं घडायचं काम म्हणजे पहिलीपासून सुरू केलं, पहिले एक पासून. तर आता ते काही दहावी कितीपर्यंत शाळा आहे, दहावीपर्यंत, म्हणजे दहा आकडा आता ते पहा पुढचं आहेच मग ते. परंतु त्यांनी पहिलीपासून तर दहावीपर्यंत शिक्षण सुरू केलं. त्याच्यातून मात्र पहिल्याला जर समजा पहिला आकडा नसला तर पुढचं येणारच नाही ना काही. म्हणून आपल्या सुद्धा मुलांना जोपर्यंत चिखल चिखल असतो तोपर्यंत त्याला आकार देता येतो. एकदा चिखल वाळून गेला का आकार देतात नाही. काडी वल्ली असते तोपर्यंतच आकार देतो तो, काडी वाळली की त्याला आकार देता येत नाही. म्हणून अशा पद्धतीने आपण आता ती आपल्याकडे आली. आपण प्रत्यक्ष मात्र डोळ्याचा आणि कानाचा खूप अंतर आहे. आपण स्वतः तिथं गेल्यानंतर बघितल्यानंतर डोकं काम देत नाही दादा. अशा पद्धतीने नियोजन असं आहे ना, पहिल्या सुरुवातीला जर बघितलं तिथं तर लहानपणात आम्ही जेव्हा शाळेत होतो ना तेव्हापासून मात्र त्यांना पूर्ण अशी आवड होती, अशी आवड होती. आणि एक गुण त्यांच्यामध्ये असा होता ना, विधी म्हणजे विधी, विधी म्हणजे विधी. जर समजा विधी ते घ्यायचे ना, विधीचा मृत्युंजय मंत्र सुरू झाला बस एक व्यक्ती गेटच्या समोर उभा राहायचा, बस मृत्युंजय मंत्र सुरू झाला आणि जर आला बाजूला, त्याला बाजूला बसवायचे, बाजूला बसायचं. मग मात्र दोन चार तास असं काम करून घ्यायचे का तो दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे लवकर विधीलाच आला पाहिजे असं. पण ह्या व्यवसायातून सुद्धा त्यांनी मात्र ही शिक्षा दिली. पण त्याच्यातून काय शिकवलं त्यांनी, त्यांनी झाडं लावलेले, आजही ती झाडं आहे तिथं. त्यांनी बाग बगीचा हे केलं, ती आजही बाग बगीचा त्या ठिकाणी आहे. आणि तशाच पद्धतीचं नंदनवन म्हणून अंतरण बागची मातेच्या गडाचं पायथ्याशी मात्र करून ठेवलेलं आहे. आपण जर गेले तर हर प्रकारचे बाग त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. सगळ्या बाबतीमध्ये गोशाळा जबरदस्त आहे. म्हणून मात्र आज त्यांची धर्मफेरी ह्याच कारणाने ह्या ठिकाणी आली का आपल्याकडून सुद्धा मात्र काहीतरी सेवा घडावी का. जसं मात्र आपली मुलं त्या ठिकाणी शिक्षणाला जावं, परंतु शिक्षणाच्या कालावधीमध्ये जर समजा त्यांच्यावाली असुविधा काय असेल तर जर समजा आता सगळ्यांचा देवावर विश्वास आहे असं कशावरून, आता आम्ही तर म्हणतो बघ डॉक्टरकडे जाण्याच्या पहिले आमच्याकडे तुम्हाला डॉक्टरकडे जायची गरज पडणार नाही, पण सगळ्याच असं देवावर विश्वास ठेवते ना असं कशावरून, तुम्ही म्हणता देव काय डॉक्टर आहे का मग? परंतु ज्यांना देवावर विश्वास नाही त्यांच्यासाठी मात्र ते हॉस्पिटल सुद्धा खोलणार आहे. मग त्याच्याच करता ते आहे का मुलांना जर समजा अशा पद्धतीने काही तकलीफ झाली, त्रास झाला तर त्यांना मात्र दवाखाना करता यावं, त्याच्याकरता ते नियोजन आहे. आणि हे एक गोष्ट तुम्हाला सांगू, जसं आपल्या घरामध्ये आपल्या घरामध्ये वयोवृद्ध माणूस असतो ना, वयोवृद्ध माणूस म्हातारा माणूस, तो जर दिवस उगल्यानंतर उठला, दिवस उगल्यानंतर उठला तर तुम्ही काय म्हणतो, बाबा आहे दिवस उगल्यानंतर उठलो काय झालं? मग तुम्ही म्हणता बाबा आहे तो दिवस उगल्यानंतर उठला मग काय झालं? आणि आम्ही बाबा जर दिवस उगला उठले हो, आम्ही जर उठले हो तो म्हणतो बाबा आणि बाबा आणि बाबा दिवस उगला उठला मग हा काय बाबा आहे, म्हणजे आम्हाला नाव ठेवते तुम्ही. परंतु अशाच पद्धतीने पण याचं कारण आहे. आता तुम्ही ऐका, म्हातारा माणूस आपल्या घरामध्ये, हा म्हातारा माणूस जर समजा तुम्हाला त्याला दिसत नाही बरं चारायला बरं का, दिसत नाही, ऐकून घ्या, आता हाय परिस्थिती प्रत्येकाच्या घरामध्ये ती, आणि नसली तरी येणार आहे ती. त्याला दिसत नाही हो तरी तो म्हणतो नातोपंतचं तोंड दिसावा, नातोपंतचं तोंड दिसावा, पंतोचं लग्न व्हावा, असं दिसत नाही त्याला, चालता येत नाही हो तरी तो म्हणतो या कडाला विहीर खोदून त्या कडाला पाईपलाईन जावा, चालता येत नाही. हा आता असा आशीर्वाद देणार माणूस आपल्या घरात पाहिजे का नाही हो?
आशीर्वाद देणार माणूस घरात पाहिजे का नाही? पण तुम्ही म्हणते याला घेऊन जावा, जावा याला घेऊन जावा, आता काम झालं ना, आता तू आशीर्वाद देतो तरी म्हणते घेऊन जावा. पण साधू संत असे दादा ते देवाला स्वतःहून म्हणते देवा बस आता बस झालेली सेवा तुमच्या चरणी समर्पित करतो, आता घेऊन जावा. देवाला विनंती करतात साधू संत. याचं कारण काय असेल हो? कारण काय असेल? एक, आयुष्यभर काय केलं याचा नाही विचार करत लोक. आयुष्यभर काय केलं याचा नाही विचार करत. जसं या साऊंड सिस्टीम मध्ये इको असतो ना, इको इको, हा त्याच्यात हरिओम जर बोललं तर शेवटचा शब्द ओम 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 असं आहे. आयुष्यभर काय केलं याचा नाही विचार करत, पण शेवटी शेवटी जो माणसाचा आचार विचार असेल शेवटचे शेवटचे ते आचार विचार लवकर डोक्यात बसते बरं का. म्हणून साधू संत हे विचार करतात की आयुष्यभर आपण जे केलं ना, फक्त शेवटच्या वेळेस मात्र आपल्या शरीर मात्र आपल्याला साथ देत नाही. ती कृत्य आपल्याकडून मात्र थोडंफार जर चुकलं, समजा नियम चुकला, लोक म्हणजे बाबा आणि बाबा आणि बाबा असं करतो. त्याच्याकरता साधू संत म्हणतात देवा आता घेऊन जावा. म्हणून मात्र त्यांनी ज्या ठिकाणी मात्र साधना केली, तपस्या केली, त्या तपस्यातून जे प्राप्त झालं आणि त्या तपस्याच्या फळावर मात्र आपल्याकडं पंधरा वर्ष तीन महिने साधना त्यांनीच करून घेतली असं म्हणायला हरकत नाही दादा. बस ही गोष्ट शक्य नव्हती. म्हणून पशुपतीनाथांच्या सानिध्यामध्ये त्यांनी साधना केली आणि आज मात्र पशुपतीनाथांचं मंदिरच मात्र त्या ठिकाणी उभारणी करता येते. पशुपतीनाथ कुठे आहे माहिती? नेपाळमध्ये. ते नेपाळमधले पशुपतीनाथ आपल्या भांगशी मात्याच्या गडाच्या पायथ्याशी मात्र आता आणतायत ते. त्या मंदिराचं काम आहे, त्या मंदिरासाठी मात्र आपल्याकडून थोडासा हातभार लागावा. आणि त्याच मंदिराच्या सानिध्यामध्ये एक असे का आत्ता मात्र हाय आम्हाला कळलं नव्हतं ते, पण ते कळलं आता का जेणेकरून मात्र आता आपण हाय बा. आम्ही आता सांगितलं ना तुम्हाला, ते सांगतात आता हे तुमच्या खांद्यावर जो ठेवला तर तुम्ही वडा, आता आता आम्ही इथपर्यंत पोहोचवलं. परंतु एक असं आहे, म्हाताऱ्या माणसाशिवाय नाही, जुनी खोडं कशाला म्हणते, त्यांना ते सांगितलं, पण आता का अज्ञानी आत्ताचे मात्र उचललं कुठून तरी खांद्यावर आता ते चालता चालता तरी आड फाते तेच. म्हणून मात्र मार्गदर्शनाची गरज आहे त्यांच्यावाल्या. परंतु त्यांच्या समाधीच्या स्थानाची तयारी मात्र चालू आहे अजून. मंदिराचं काम गेले तर प्रत्यक्षात मात्र दिसल हे ते नाही म्हणते, पण आम्हाला ते सगळं कळलंय सगळ्या गोष्टी. परंतु आता काय सांगायचं नेमकं, डोळे भरून येते अक्षरशः. परंतु योगायोग असा आहे का आता त्याला आपणही आडवा हात लावू देखणार नाही, परंतु आम्ही एक सांगणार आहे त्या परमेश्वराला सुद्धा आमच्यातलं मात्र आमचं भरभरून आयुष्य मात्र त्यांना जावं. त्याच्या अगोदर आज आजही मात्र हे काय म्हणता ना, कोणाच्या प्रवचनातून सुद्धा ऐकलं असेल तुम्ही, दारू पिणारे मात्र म्हाताऱ्या माणसाचे बापाच्या अगोदर जातात, दारू पिणारे बापाच्या अगोदर जातात, बापाने अगोदर जावं तर ते मुलं अगोदर जातात आणि बापाला खांदा लावा लागतो. तशा पद्धतीने घेतलं नाही दादा. तर गुरुनी मात्र अजून राहावा, त्यांचं वरद हस्त आपल्या पाठीशी राहावा आणि भरभरून कार्य आपल्या हातून मात्र घडावा. म्हणून मात्र त्या धर्म प्रचारासाठी मात्र ते आपल्या शिवारात परिसरामध्ये आले. आपल्याला शिवटेकडीवरती त्यांचा परिचय होता. हे सोमेश्वर महाराजांचे मात्र गुरु आहे. परंतु मात्र आज मात्र आपल्या परिसरामध्ये त्यांना सुद्धा कळलं असेल सोमेश्वर बाबांनी कुठे किती किती किती.